नमस्कार यावर्षी महा छत्रपती शिवाजी महाराज यांचे साडेतीनशे राजस्वी एक वर्षानिमित्त आपण सांस्कृतिक विभाग मुंबई आणि जिल्हा प्रशासन विभाग सातारा यांच्याद्वारे बावीस तेवीस आणि चोवीस फरवरीला जिल्हा परिषदची मिळाला ते महानाट्य जाणकर राजा म्हणून प्रयोग घेणार आहे आणि यासाठी कुठल्याही प्रकारचा शुल्क आकारला जाणार नाही आहे मात्र या महानाट्याच्या प्रयोगाची स्थली आपल्या एंट्रीसाठी पास लागते तर ते जे पासेस आहे ते जिल्हाधिकारी कार्यालय तहसील कार्यालय आणि पंचायत समिती ऑफिसमध्ये आपण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे सर्व नागरिकांनी आम्ही आवाहन करतो की तुमच्या जवळचे ऑफिस जाऊन हे पासेस घ्यावा आणि हा तीन दिवस तुम्ही हा जे नाट्य आहे ते बघायला जिल्हा परिषदेच्या मैदानात यावं जे लोक हा नाट्य पाहायला येणार आहे त्या सर्व लोकांची दुचाकी आणि चारचाकी वाहनाची सोय पार्किंग सोय आपण सैनिक स्कूलचे मैदानात मध्ये केलेली आहे त्यासाठी सर्व त्याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी आणि मोठ्या संख्येने सातारा जिल्ह्याचे नागरिक हा महानाट्य बघायला उपस्थित राहून हा जे आपला कार्यक्रम आहे त्याला व्यवस्थित आणि यशस्वीरित्याने वापर लावण्यासाठी मदत करावी धन्यवाद